नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे का? जर नसेल किंवा तुम्हाला भीती वाटते की पुढचा हप्ता आपल्याला येणार की नाही, तर सावधान व्हायचंय. राज्यात तब्बल दोन लाख चाळीस हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहेत आणि यामागचं कारणही अतिशय गंभीर आहे, पण काळजी करायची गरज नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच समस्येवरती शंभर टक्के उपाय किंवा तोडगा बघणार आहोत. दहा फेब्रुवारीच्या आत तुम्हाला एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी पूर्ण करायची आहे, अन्यथा दोन हजार रुपये कायमचे तुमचे बंद होऊ शकतात. आता काय आहे ती प्रोसेस आपल्याला जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सखोल माहिती आणि काय नेमकी अपडेट आहे ती अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाने सस्पेक्टेड सेम फॅमिली मेंबरची जी मोहीम आहे जास्त वेगाने राबवायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ काय, तर नियमानुसार एका कुटुंबात म्हणजे पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील मुले यापैकी फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळायला हवा, घेता येत असतो. परंतु झालं असं की काही ठिकाणी एकाच घरात दोघं दोघंही पैसे या ठिकाणी मिळवत आहेत, तर काही ठिकाणी तुम्ही नियमात असूनही नियमात बसूनही फक्त संशयित म्हणून तुमचे पैसे थांबवले गेलेले आहेत. जर तुम्ही एकाच घरातून एकटेच लाभार्थी असाल आणि तरी सुद्धा तुमचा हप्ता बंद असेल तर तुम्हाला Physical Verification, भौतिक पडताळणी करणं बंधनकारक आहे. आता याबाबत जर आपण बघायचं झालं तर आता याचा उपाय नेमका काय, तर तुम्हाला एक अर्ज या ठिकाणी भरून द्यायचा आहे. या अर्जाचं नाव आहे suspected same family member verification form. हा अर्ज तुम्हाला तुमच्या गावातील कृषी सहाय्यक, ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याकडे जमा करायचा आहे. या अर्जात नेमकं काय माहिती द्यायची आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला शेतकऱ्याचं नाव, गाव आणि आधार नंबर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि महत्त्वाचे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D number. तुमच्या रेशन कार्डवरील किती लोक लाभ घेत आहेत, जर रेशन कार्ड वेगळे असेल तर त्यांची संख्या शून्य दाखवा, इतर असतील तर तिची संख्या तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर समिती काही प्रश्नांची पडताळणी करेल. तुमची जमीन दोन हजार एकोणीस पूर्वीची आहे का, तुम्ही किंवा कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीत निवृत्ती वेतनधारक आहे का, दहा हजारापेक्षा जास्त पेन्शन आहे का, घरात कोणी डॉक्टर, वकील, इंजिनियर किंवा जे काही करदाता आहे तर तो आहे का, यापैकी काहीच नसेल तर नाही या पर्यायावरती आपल्याला टिक करायचं आहे, अर्ज सबमिट करायचा आहे. आता एक महत्त्वाची टीप अशी, जर दुर्दैवाने लाभार्थी शेतकऱ्याचा मृत्यू झालेला असेल आणि वारसाने अर्ज केलेला असेल तर मयत लाभार्थी म्हणून हा फॉर्म द्यावा लागणार आहे. सोबत मृत्यूचा दाखला आणि वारस नोंदीचा फेरफार या ठिकाणी जोडावा लागणार आहे. यामुळे वारसाला लाभ मिळणं या ठिकाणी सुलभ होणार आहे.
आता फार्मर I D बद्दल जर बोलायचं झालं तर आता सर्वात महत्त्वाचा किंवा या आता व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी बघतोय. मित्रांनो, हे सर्व करत असताना एक नवीन अट शासनाने या ठिकाणी घातलेली आहे, ती म्हणजे फार्मर I डीची. आता तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला पुढचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. ॲग्रीस्टॅकद्वारे जमिनीची नोंदणी ऑनलाईन होते आहे, त्यामुळे फार्मर I D असणं आता बंधनकारक झालेलं आहे. जर तुमच्याकडे हा I D नसेल तर तो आजच आपल्याला काढून घ्यायचा आहे. कागदपत्रे कोणती जोडावे लागणार आहेत आपल्याला, तर पती पत्नीचं जे काही आधार कार्ड आहे ते डिजिटल सातबारा जो की रिसेंटली काढलेला असावा, आठ अ जोडायचा आहे. दोन हजार एकोणीस पूर्वीचा फेरफार, रेशन कार्डची xerox, farmer I D number किंवा फार्मर I डीची झेरॉक्स आपल्याला या ठिकाणी जोडायची. आता शेतकरी मित्रांनो, वेग वेळ खूप कमी आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत, कारण बावीस किंवा तेवीस फेब्रुवारीच्या दरम्यान पीएम किसानचा पुढील हप्ता या ठिकाणी वितरित होण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्हाला या यादीत नाव हवं असेल तर आजच आपला फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. आपल्या ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यकाकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे पण अप्रुव्हल मिळालेलं नाही त्यांना सुद्धा हा फॉर्म आणि कागदपत्रे घेऊन पुन्हा पाठपुरावा करावा लागणार आहे. त्याच वेळेस आपलं या ठिकाणी काम होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुमचा फार्मर I D अजूनही निघाला नसेल तर फार्मर I D अशी कमेंट करा, आम्ही त्यावर स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, म्हणजे कोणाचेही या ठिकाणी नुकसान होणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहितीसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.